नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्लॉग असणार आहे संगमेश्वरचा. संगमेश्वर येथील महाराजांचं म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक आहे तिथे आपण आज जाणार आहोत आणि सरदेसाई वाडा जो आहे तिथे देखील आपण जाणार आहोत. आता बलिदान मास चालू आहे आणि आपण इतक्या जवळ राहतोय संगमेश्वरपासून, तर तिकडे का जाऊ नये, म्हणून आज आपण संगमेश्वरला जाणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता आपण संगमेश्वरच्या दिशेने निघालो आहे. संगमेश्वरमध्ये सरदेसाई वाडा विचारलं की कोणीही तुम्हाला दाखवेल. अगदी मॅपच्या मदतीने पण आपण तिथपर्यंत पोचू शकतो. संगमेश्वर तालुक्यातील कसबा येथील सरदेसाईंच्या वाड्यात छत्रपती संभाजी महाराज मुघल सम्राट औरंगजेबाच्या सेनेकडून पकडले गेले. या घटनेमुळे संगमेश्वरचे नाव दुःखद, संतापजनक व तितकाच दुर्दैवी म्हणून इतिहासात नोंदवले गेलेले आहे. मित्रांनो, हा कटू परंतु सत्य इतिहास आहे. कसबा संगमेश्वर येथील नागरिकांना या दुर्दैवी घटनेची खंत आणि नैराश्य वाटते, परंतु तो इतिहास आहे. संगमेश्वरात संभाजीराजे शत्रूकडून पकडले जाणे, तेथून त्यांना वडूगावी नेऊन त्यांची क्रूरपणे हत्या करणे, या मराठ्यांच्या इतिहासातील दोन्ही घटना दुर्दैवाने खूप दुःखद आहेत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पकडले गेल्यानंतर अत्यंत अमानुष प्रकारच्या अमानवी आणि पाशवी हाल अपेष्टांना ज्या अतुलनीय धैर्याशी, स्वाभिमानाने, बाणेदारपणे व तेवढेच बेडरपणे सामना करत होते, ते ताट मानेने मृत्यूला सामना करत गेले. त्यांच्या या धैर्याची मराठ्यांच्या इतिहासात यशस्वी नोंद झालेली आहे आणि त्यामुळेच त्यांना धर्मवीर ही पदवी लागली आहे. त्यामुळेच मराठ्यांचे हिंदवी स्वराज्य काबीज करण्याचे औरंगजेबाचे स्वप्न धुळीस मिळाले. एवढेच नव्हे तर त्याला नैराश्याने घेरल्याने तो परत दिल्लीत जाऊ शकला नाही आणि त्याचा इथेच शेवट झाला. कसबा संगमेश्वर येथे संभाजी महाराज पकडले गेले ही दुर्दैवी घटना असली तरी एक लक्षात घेतले पाहिजे की स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला मुघल सेनेचा वेढा पडल्याचे समजताच संभाजी महाराज मोठी सेना घेऊन रायगडावर जाण्यास निघाले. ते सातारा वाई मार्गे न जाता संगमेश्वर मार्गे निघाले. शत्रूंच्या दृष्टीने संगमेश्वरचा मार्ग अवघड असल्याने महाराजांनी तो मार्ग निवडला. कसबा येथील सरदेसाईंच्या वाड्यात महाराज मुक्कामास थांबले. परंतु फितुरीमुळे मुघल सैन्य तिथपर्यंत पोचले व वाड्याला वेढा घातला. महाराज व मावळे बराच काळ सामना करत होते आणि त्यातच छत्रपती संभाजी महाराज लढता लढता पकडले गेले. त्यांच्या मदतीला सरनोबत मालोजी घोरपडे धावून आले. ते पन्हाळहून आले, मात्र त्या लढाईत ते मारले गेले. मुघलांच्या हातून निसटून जाण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज नावडी गाव, नावडी बंदर म्हणजेच संगमेश्वरचे मूळ नाव, त्या बंदरावर आले. शास्त्री नदीच्या खाडीतून महाराजांना रायगडला जाणे शक्य होते, परंतु नावडी बंदरातच मुघल सरदार मुकर्रब खानचा मुलगा इकरास खान यांच्याशी झालेल्या चकमकीत 3 फेब्रुवारी 1689 रोजी महाराज पकडले गेले. महाराज त्या वाड्यात असताना देखील न्यायनिवाडा करत होते. म्हणजेच मित्रांनो, ह्याच्यावरूनच लक्षात घ्या की महाराजांनी शेवटपर्यंत आपली राज्याची कर्तव्ये जी आहेत ती शेवटच्या क्षणापर्यंत ते करत होते, हेच सिद्ध होते. फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्येपर्यंत बलिदान दिन पाळण्यात येतो, म्हणजेच सुतकाचा महिना असं मानलं जातं.
तर मित्रांनो, आपण आता इथे सरदेसाई वाड्याजवळ आलेलो आहे संगमेश्वरमध्ये. हा बघू शकता, असा आहे वाडा, पूर्ण आता पडलेला आहे.
तर मित्रांनो, वाड्यातील मागचा भाग हा पूर्णपणे पडलेला आहे आणि काही भाग शाबूत आहे. तर मित्रांनो, सरकारने याची दखल घेतली पाहिजे. हा मित्रांनो साधासुधा वाडा नाही, ऐतिहासिक वाडा आहे. या वाड्यात महाराज शेवटपर्यंत न्यायनिवाडा करत होते. शेवटच्या क्षणाला देखील ह्या वाड्यात न्यायनिवाडा झालेला आहे मित्रांनो, त्यामुळं खूप ऐतिहासिक वाडा आहे. आणि मित्रांनो, तसंच आपण वाड्याकडे जायच्या अगोदरच आपल्याला हे स्मारक लागतं, तिथे पण आपण आज आलेलो आहे. बघू शकताय, खूप सुंदर असं स्मारक आहे. महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. काळ्या दगडामध्ये हे स्मारक बांधण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आम्ही मित्रांनो स्मारकाजवळ गेलो, म्हटलं महाराजांच्या मूर्तीचं दर्शन वगैरे करून घेऊया. तर तेवढ्यातच तमिळनाडूवरनं काही लोक आले होते.
त्यांनी महाराजांसाठी हार वगैरे आणला होता आणि ते अर्पण करण्यासाठी ते पण आले होते. आणि बघू शकता इथे मित्रांनो, तमिळनाडूवरनं आलेले आहेत, परंतु त्यांनी महाराष्ट्रीयन वेशभूषा म्हणजे नऊवारी साडी वगैरे नेसून त्यांनी वेशभूषा केलेली आहे. मित्रांनो, इथे महाराजांच्या मूर्तीवर रोज अभिषेक केला जातो, रोज पूजा केली जाते. तर मित्रांनो, आता इथे महाराजांना हार अर्पण करायचं चालू आहे, बघूया.
जय भवानी,
जय शिवाजी,
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय.
तर मित्रांनो, बघू शकताय किती सुंदर अशी मूर्ती आहे महाराजांची. किती सुंदर असं स्मारक उभारण्यात आलेलं आहे. अगदी पूर्ण आपण जाऊन पायाजवळ आपण जाऊन दर्शन करू शकतो अशी मूर्ती आहे, असं हे स्मारक आहे मित्रांनो. तर आता आपण महाराजांना मुजरा वगैरे करून घेतला आणि व्हिडिओची सांगता करूया. चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.